हं.
पाटील, काय वळख बिळख लागतीये का?
तुला चांगलाच ओळखतो मी.
लई दिसानी येणं केलंसा, ऐकव का एखादी फरमाईशी लावणी.
आई अगं तुला किती वेळ लागणार आहे अजून?
मंजुळे, हे tu ka Patil.
हां.
तू हो पुढं, मी आलेच.
बरं.
पाटील, वळखा ही पोरगी कोण?
तुझ्या फडातल्या पोरीला मी कसं ओळखणार?
कलियुग आलंय म्हणतात ना, ते काही खोटं नाही. वळखा वळखा ना ही पोरगी कोण आहे ते.
तुझं आडवाळणी बोलणं ऐकायला आलो नाही मी. कोण आहे ती?
पाटील, त्या आभाळातल्या पाठीराख्यानं तुमच्यासाठी येगळा चाप लावला आहे आणि त्यात तुम्ही पुरते अडकलाय. तुम्ही किती बी धडपड केली तरी आता तुमची त्यातून सुटका नाही. जीव कासावीस होणार, तरास भी लई होणार.
कंसाचा.
तुमचा पोरगा काशीनाथ या पोरीच्या मंजुळेच्या पिरमात अडकला आहे.